तुम्हाला हृदय त्रास देत आहे का? हृदयामध्ये ब्लॉकेजेस झाले, हृदयाचे मसल्स हे वीक झाल्यासारखे वाटत आहे. सोबतच तुम्हाला लिव्हर पण त्रास देत आहे, लिव्हर कमकुवत झालं आहे, बाहेरचं खाणं जास्त खाण्यात येतं आहे, तळलेले मसाल्याचे पदार्थ जास्त खाण्यात येत आहे, ह्याच्यामुळं लिव्हर पण तुमचं कमकुवत झालं आहे का? तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हा फक्त मी ॲक्युप्रेशरचे काही पॉईंट्स दाखवणार आहे. ते पॉईंट्स तुम्ही चालू केल्याच्या नंतर तुमच्या शरीरामधील हृदय आणि लिव्हर हे कायमसाठी चांगलं होणार आहे आणि हे जे उपाय सांगणार आहे मी, हे तुम्ही कायमसाठी करत राहायचे. चला तर मग सुजोक ॲक्युप्रेशरमध्ये हृदयासाठी जे ब्लॉकेजेस तयार होतात, हृदयाचे मसल्स जे कमकुवत होतात, बी पीचा त्रास आहे, थरथरणं आहे, धडधडणं आहे, जा प्रेशर जास्त होणं, प्रेशर कमी होणं, सोबतच लिव्हरचे जे त्रास, पित्त पोटाचे पित्ताचे विकार, लिव्हरचे आजार, पोट साफ न होणं, कॉन्स्टिपेशन होणं, असं जर का वारंवार वारंवार होत असेल, आपल्या लिव्हरचे जे तपासण्या आहेत S G P T, S G O T बदलून येत असेल, तर त्यासाठी मी दोन प्रेशर पॉईंट्स दाखवतोय. हे प्रेशर पॉईंट्स दररोजचे कायमचे तुम्ही दाबायचे आहेत आणि शरीरामध्ये निरोगी असं हृदय मिळवायचं आहे, निरोगी असं लिव्हर मिळवायचं आहे. चला तर मग जाणून घेऊयात. आपल्या हातामध्ये डाव्या साईडला जो प्रेशर पॉईंट आहे, या ठिकाणी मी जे डार्क सर्कल केलं आहे, डाव्या साईडचं हृदयाचं प्रेशर पॉईंट आहे आणि उजव्या साईडला जे ह्या ठिकाणी मी डार्क सर्कल केलं आहे, हे प्रेशर पॉईंट लिव्हरचं आहे. तर करायचं काय आपल्याला, सकाळी उठल्याबरोबर हा प्रेशर पॉईंट आपण दाबायचा, सोडायचा, दाबायचा, सोडायचा, असं पन्नास वेळेस करायचं आणि परत पन्नास वेळेस इकडच्या हाताला दाबायचं, सोडायचं, दाबायचं, सोडायचं, असं दिवसातून तीनदा करायचं, सकाळ, दुपार, संध्याकाळ. रोजसाठी करायचं आपण, रोज करायचं, दररोज करायचं आणि कायमसाठी करायचं. हृदयावरती आपण काही पण खाऊन लोड टाकतोच आहे, लिव्हरवरती काही पण खाऊन आपण लोड टाकतोच आहे. मग तो लोड येणारा जो आहे किंवा हृदयामध्ये ब्लॉकेजेस जे आहेत, रक्त पातळ होत नाही, यासाठी तुम्हाला हे जे प्रेशर पॉईंट्स आहेत, हे प्रेशर पॉईंट्स कायमचे असे दाबायचे. सोबत तुमचे हृदयाचे, लिव्हरचे जे औषधी चालू आहेत हे चालूच राहू द्यायचे. ह्याच्यामुळं हृदयामध्ये जे होणारे ब्लॉकेजेस आहे किंवा हृदय जे वीक होतं आहे, तुमचं कमकुवत होतं आहे, हे सगळं व्यवस्थित व्हायला आपल्याला मदत मिळणार आहे. सोबतच जे लिव्हर तुमचं कमकुवत झाले, लिव्हरला जे फॅटी लिव्हर झाले, हे पण सुद्धा बरं व्हायला सुरुवात होणार आहे. करायचं कसं, दोन्ही साईडला दोन्ही हातांना पन्नास पन्नास वेळेस दाबायचं, सकाळी पन्नास पन्नास वेळेस, दुपारी पन्नास पन्नास वेळेस, संध्याकाळी झोपता वेळेस पन्नास पन्नास वेळेस, या पद्धतीने करायचं. जेवायच्या आधी, ज्यावेळेस पण तुम्ही जेवण करताय त्याच्या आधी, सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस जेवण करायचं त्याच्या आधी, या पद्धतीने दुपारच्या पण जेवणाच्या आधी, या पद्धतीने तुम्ही कायमसाठी हे करायचं आणि निरोगी हृदय मिळवायचं, निरोगी लिव्हर मिळवायचं, अशीच मी आशा करतो. ॲक्युप्रेशरने तुमच्या शरीरातील हे प्रत्येक आजार बरे व्हायला सुरुवात होतील. धन्यवाद.